नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभरात्री सर्वांना. हल्लीचं जीवन कसं झालेलं आहे, खूप नाजूक झालेलं आहे. शरीर नाजूक झालेले आहेत, खाणं नाजूक आहे आणि शरीरसुद्धा नाजूक झालेलं आहे. थोडंसं थंड पाणी पिलं की गळा खवखव करतो, सर्दी होते, खोकला येतो, गळा बसतो, मग ताप येते आणि सर्दीची ॲलर्जीसुद्धा असते बऱ्याच जणांना. तसंच मला पण झालेलं आहे. मी थंड पाणी पिलं होतं, मला सर्दी झालेली आहे. चला म्हणलं घरगुती काहीतरी उपाय करूया आणि ह्यानं फरक पडतो बरं का, शंभर टक्के फरक पडतो. मी रात्री हा काढा घेतला आणि सकाळी तर ठणठणीत बरी झाली. चला तर मग हा काढा कोणता आहे, काय टाकलेला आहे, तर एक ग्लासभर पाणी तयार ठेवलेलं आहे गॅसवरती. त्यानंतर एक इंच असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये ठेसून त्यामध्ये टाकलेला आहे. दोन ते चार तुळशीचे पानं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून त्याला पण छान आता हाताने चोळून टाकलेले आहेत. आणि हे जे घेतलेलं आहे थोडासा म्हणजे हरभरा एवढा तुकडा घेतलेला आहे, कात असतो ना कात आपला पानासोबत खायचा, ते कात टाकलेला आहे. आणि घरगुती हळद आहे ही, अर्धा चमचा घरगुती हळद घातलेली आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे चवीपुरता बरं का. आणि गूळ पण खूप उपयोगाचा असतो, खोकला राहतो, सर्दी राहतो, गूळ हा गरम असतो, अद्रक गरम असते, हळद गरम असते. त्यामुळं आपल्याला सर्दीची जरी ॲलर्जी असेल आणि वारंवार सर्दी होत असेल तर हा काढा खूप उपयोगाचा आहे आणि रामबाण इलाज आहे. नक्की करून बघा तुम्हाला फरक पडतो का नाही. पण हा काढा घ्यायचा कधी? हा काढा घ्यायचा आहे रात्रीच्या वेळेस. ज्यावेळेस आपली सगळी कामं झाली, आपलं झोपायचा टाईम येतो, त्यावेळेस हा काढा बनवायचा आहे आणि सूप सूप करून प्यायचा आहे. पिऊन लगेच पांघरून घेऊन झोपायचा आहे. शंभर टक्के फरक पडतो, तुम्हाला घामच येतो हा काढा काढा पेल्याच्या नंतर. जसं आपण गोळी खातो केमिकलची, गोळी खाल्ल्याच्या नंतर घाम येतो का नाही, तशाच पद्धतीनं हा काढा पेल्यानं नक्की घाम येतो आणि सकाळी ठणठणीत खोकला पण राहतो, सर्दी पण राहते. आणि ज्यांना ॲलर्जी आहे सर्दीची त्यांनी आठ दिवस तरी सारखा पिला पाहिजे, एकदम कायमची सर्दी जाते आणि खूप फरक पडतो. प्यायलासुद्धा चविष्ट लागतो आणि तापसुद्धा कमी होते. आहे का नाही छान काढा? मग नक्की व्हिडिओला सबस्क्राईब सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे कोणी पाहुणे रावणे आहेत ज्यांना कोणाला हा सर्दीचा त्रास आहे त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांच्यासुद्धा उपयोगात येईल. बरोबर का नाही? चला तर मग व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. बाय.